सेंटरला हा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे आपला.
माझं नाव वैशाली गाडवे. मी माझ्या पप्पांसाठी अमृत ज्यूस घेतला होता. माझ्या पप्पांचा ॲक्सिडेंट झाला होता, तर माझे पप्पा चलत नव्हते. त्याच्यासाठी मी म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला तर डॉक्टरांनी त्यांना म्हणजे गुडघ्याचं ऑपरेशन झालं, तर चलत नव्हते, काहीच नव्हते. तर त्या गुडघ्यासाठी जे औषधं दिली होती, गोळ्या दिल्या होत्या, त्यांनी माझ्या पप्पांच्या किडन्या दोन्ही फेल सांगितलं होतं डॉक्टरांनी. त्याच्यानंतर <clears throat> वाघ सरांनी माझ्या पप्पांना अमृत ज्यूस दिल्याच्या नंतर माझ्या पप्पांना शुगरमुळे नाही का काहीच करता येत नव्हतं, चालताही येत नव्हतं. खूप शुगर 700 750 शुगर असायची पप्पांची, कशीच कमी होत नव्हती शुगर पप्पांची. त्यानंतर अमृत ज्यूस घेतल्याच्या नंतर पप्पांची शुगरही कमी झाली आणि आज माझे पप्पा छान खूप चालतायत पण. आणि <clears throat> माझ्या पप्पांना खूप किडनीसाठी दोन्ही किडन्यांचं फेल सांगितलं होतं, दोन्ही किडन्या आज म्हणजे छान आहेत आणि माझे पप्पा खूप मस्त झालेले आहेत. सगळ्यांनी अमृत ज्यूस घ्या, खूप छान आहे. सगळ्यांना वाटतं खूप महाग आहे, पण एकदा घेतला ना मग माणसाला अनुभव येतोय त्याचा. मी सुद्धा माझ्या पप्पांना घेताना हाच विचार करत होते, बाबा 7,000चे घ्यायचे, मग खूप महाग आहे, कसं घ्यायचं, काय करायचं, वेस्ट जायचे पैसे पण वेस्ट जात नाहीये, काय ना काहीतरी रिझल्ट आपल्याला त्याच्यातून मिळतोय. सगळ्यांनी घ्या, खूप छान आहे.
एक.